अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यातील वारंटमधील आरोपी नितेश मेश्राम यांच्या मृत्यू प्रकरणाने मोठे वादळ निर्माण केले आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांच्या तक्रारीवरनं या प्रकरणात तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय अहिरकर यांच्यासह आठ पोलीस अंमलदारांवर खुनाचा म्हणजेच कलम तीनशे दोन चौतीस अन्वये गुन्हा झिरो नंबरने नोंद करण्यात आला आहे. आता या प्रकरणाचा तपास अमरावती ग्रामीण पोलिसांकडे सोपविण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या देखरेखीखाली सुरू आहे.
अकरा जून दोन हजार चोवीस रोजी अमरावतीत सत्र न्यायालयाने आरोपी नितेश अशोक मेश्राम यांच्यावर वॉरंट जारी केले होते. रात्री दोन वाजून दोन मिनिटांनी हेड कॉन्स्टेबल राजकुमार जैन यांनी वैद्यकीय तपासणी करून आरोपीस अटक केली आणि लॉकअपमध्ये ठेवण्यात आले. मात्र सकाळी अकरा जून रोजी आरोपी नितेश मेश्राम याला लॉकअपमधून बाहेर काढल्यावर त्यास फिट आली आणि तो खाली पडला. या घटनेत त्याचा उजवा खांदा निखळला. त्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालयात चांदूर रेल्वे येथे उपचारासाठी नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्यास पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठवले. डॉक्टरांनी आरोपीस दाखल करण्यास सांगितले. त्यामुळे तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय अहिरकर व त्यांच्या टीमने आरोपीला प्रथम सत्र न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयास आरोपीस उपचारार्थ दाखल करणे आवश्यक असल्याने सांगण्यात आले. त्यानंतर आरोपीस कारागृहात दाखल करून लगेच इरविन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच दोन दिवसांनी म्हणजेच तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून बावीस मिनिटांनी आरोपीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणाची नोंद फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली होती. मृतदेहाचे पोस्टमार्टम अकोला येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात तीन डॉक्टरांच्या समितीने केले. चौकशीत अनेक बाबी संशयास्पद असल्याने निष्पन्न झाल्यानंतर पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांच्या तक्रारीवरून एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी म्हणून नऊ पोलीस अंमलदारांवर गुन्हा दाखल झाला असून त्यात तत्कालीन P I Ajay Ahirkar, A S I Rajkumar Jain, N P C Vishal Rangari, L P C Ashwini Sakhare, Sarita Vaid, P C Pravin Meshram, Alim Gawali, Amol Ghode, Prashant Dhoke यांचा समावेश आहे. घटनेचे स्थळ चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्याने तपासाची सूत्रे आता अमरावती ग्रामीण पोलिसांकडे आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या देखरेखीखाली पुढील चौकशी सुरू असून हा तपास जिल्हा पोलीस, सीआयडी किंवा अन्य तपास यंत्रणेकडे सोपवायचा की नाही याचा निर्णय वरिष्ठ अधिकारी घेणार आहेत.